आपले एक तरुण सहकारी आदित्य खरंतर या आदित्याची अखेरची सेवा करण्यासाठी आज आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत बसून जी काही घटना घडलेली आहे अनेक व्यक्ती या ठिकाणी बोललेले आहेत मी सर्वप्रथम ज्या ज्या सगळ्या मान्यवरांनी आदित्यच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्यासाठी जी छोटीशी काय होण्या आर्थिक मदतीन त्या सर्वांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आजका सर्व मंडळींना माझी विनंती आहे की आपण ही जी काय मदतीचा ओघ आहे हा मदतीचा ओघ आपण जितका आपल्याला येईल तितका तो वाढवला जावा एवढी माझी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती आहे खरंतर बंधू ही घटना घडून गेलेली अत्यंत वाईट आहे यापुढे अशा ज्या काही घटना आहेत या घटना कधीही कुणाच्या किंवा कुठल्याही आईवडिलांच्या वाट्याला येऊ नये खर ही माझी मनापासून या ठिकाणी अपेक्षा आहे वास्तविक पाहता या घटनेवरती किमान थोडासा तरी उह होणं गरजेचं आहे कारण असे जे काही घटना घडत आहेत ही काही कुठली नैसर्गिक घटना नाहीये या घटनेपाठी माग खर तर एक कृत्रिम आणि मानवनिर्मितपणा आहे वास्तविक पाहता याच्यावरती प्रामुख्याने बोलत असताना मी अगदी कुठल्याही संपूर्ण बाळाचा ही गोष्ट मांडणार आहे कारण कुठलाही व्यक्ती असले असत पण जीवन जगत असताना आपण जर इतक्या मोठ्या पदावरती काम करत असताना आपण खरं तर या सर्वसामान्य जो काही समाज आहे याला दिशा देणं गरजेचे आहे आज आपण जर इथं वरती टेकडावरती उभं राहिलंच आहे या वस्तीच्या चव बाजूने तुम्ही जर नजर टाकली तर तुम्हाला सगळीकडे डांबरी रस्ते दिसतील या जुन्नर तालुक्यामध्ये सत्तर बहात्तर ठाकरवाडे फिरत आहे एकाही ठाकरवाडीला पक्का रस्ता नाहीये ही तुम्हाला सर्वांसाठी विचार करण्यासाठी सांगतोय किंवा ऐकतोय तर विकास नावाची गोष्ट अजून कुठल्याही पर्यंत गेलेली नाही आज आधी तीनशे रुपये गेला होता कौटुंबिक परिस्थिती विकत असल्यामुळे आर्थिक परिस्थिती अशा ठिकाणी जावं लागते जात असताना कुठल्या कुठल्या रिस्क त्यांच्या सोबत आहेत कुठल्या कुठल्या जोखीम त्यांच्या सोबत आहेत याची कल्पना देखील आपल्या आपल्यासारख्या लोकांना नाही परंतु आज तीनशे रुपये कमवत असताना आधी त्याला स्वतःचा जीव गमवा लागत आहे ही बाब आज आपल्याला विचार करायला लागणारी बाब आहे हे कोणीतरी नेता त्याच्या विक्षिप्त बुद्धीतून त्याला काहीतरी सुचत आणि भले मोठे डीजे भले मोठे मिरवणुका काढतो आणि त्याच्यामध्ये त्याच्या दुर्लक्षपणामुळे आदित्य सारख्या एका तरुणाला आपला आई एकवीस वर्षामध्ये जीव गमवा लागतो मित्र याच्यावरती आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे खरंच अशा पद्धतीनं छोट्याशा निमित्त मिरवणूक काढणं गरजेचं आहे का खरंच माझ्या आदिवासी बांधवांना अशा मिरवणुकांची गरज आहे का अशा मिरवणुका मी या लोकांना काय संदेश देतोय माझ्या तरुण बांधवांपुढे मी काय ठेवतोय या सगळ्या गोष्टींचा खर तर व होणं गरजेचं आहे येणाऱ्या काळामध्ये आदिती भाऊ मी अगदी निपसून सांगतो या भागामध्ये लोकांना की कुठल्याही एका जातीच्या नेत्यामुळे आपला विकास होणार नाही कुठल्याही एका धर्माच्या माणसामुळे आपल्या आदिवासी आप बांधवांचा आप विकास होणार नाही या भागामध्ये असणाऱ्या या तालुक्यामध्ये असणाऱ्या ज्या काही आकडा जाती जमाती आहेत त्यामध्ये मराठा असल ओबीसी असेल सगळे बांधव असतील हे सर्वजण हातात हात घालून जेव्हा आपण चालू तेव्हा भाऊ आमच्या आदिवासी भागाचा विकास होणार आहे मी पाहिलं याच्या अगोदरच्या पंधरा वर्षामध्ये भाऊ देवाडे त्या ठिकाणी काम करत होते अनेक त्या ठिकाणी शाळा उभ्या राहिल्या त्या ठिकाणी अनेक बस थांबे उभे राहिले अनेक बाजू त्या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यानंतर त्या पंधरा वर्षाचा काळात कालावधी बघा तुम्ही कॉन्क्रिटली असं कुठलंही काय त्याच्यामध्ये आयडिओला असं राहिले नाही आमच्या गावामध्ये म्हणजे आधी ज्या लांडे साहेबांमुळे ला या घटनेसाठी आपल्याला उभं राहावं लागलं त्या लांडे साहेबांच्या गावामध्ये सुद्धा आज हॉस्पिटल सुद्धा व्यवस्था नाहीये काय करायचं आहे नेतृत्वाचा आपण आणि किती दिवस मग ह्या वजी व्हायचे आपण कोणी म्हणाल का हा संजय साबळे राजकारणावर बोलतोय म्हणून द्या काय फरक नाही मला त्याचा मला काय कुठलं इलेक्शन लढवायचं नाही किंवा मला काय कुठलं नेतृत्व की नेतेगिरी करायला जायचं नाही परंतु वारंवार आमचे वाजवू साफ चावून मारतात विंचू जाऊन मारतात गिरडीवरून पडून मारतायत डीजे दिशे खाली जाऊन मारतायत जबाबदार कोण आहे याला आणि आमच्या लोकांना मिरवणुका काढा झोल वाजवा मिरवणुका काढा अरे काय आहे तिथून आपल्याला आदर्श म्हणतो या लोकांकडनं आणि भविष्यामध्ये आपण अशी लोक डोके घेऊन वाचणार आहोत का तुम्ही सगळ्या राजकीय पक्षाची माणसं जाता भाऊ इथं मी त्या दिवशी पण बोललोय की आमच्या भागामध्ये आता तुम्ही सगळ्या चिकिटा द्या सगळ्या लोकांना आमच्या भागामध्ये लावायचं असल तर आंबळ अशी गोड फळ लावा काटेरी बाबे आमच्या भागात लावू नका माझं स्पष्ट मत आहे तुम्हाला आणि जर असं झालं नाही तर तुमच्या विरोधात आम्ही रस्त्यावरती होती गावागाव तिथं रुंपर नाही ना हे लक्षात घ्या मला माहित आहे घटना गंभीर आहे दुःख लावायची परंतु आमच्या मृत्यूला कारण जर लो का तुम्ही लोक असाल तुम्ही जर अशा लोकांना वारंवार आमच्या आम्ही गावागावात त्याचा विरोध करू आदित्य भाऊ आपल्या आपल्या नेत्याला दत्ता भाऊ समजून सांगा असल्या काकिरी बाबे आमच्या भागात जाऊ नका अख्खा समाज रक्तबांबाळ व्हायला लागलेला आहे अजूनही या ठाकरवाड्यामध्ये रस्ता नाहीये शिक्षणाची काय अवस्था आहे जर या आदिवासी बांधवांना जर व्यवस्थित शिक्षण दिलं असतं त्यांची मुलं होती सिटी असती तर आज त्या कुटुंबामध्ये रोजगारासाठी रोजगार पुरवणारे हात वगैरे राहिले असते त्याच्यात तो आमचा यांची मानव सुधारला असता परंतु हे झालेलं नाही आता आजी की भाऊ माझी कळकळची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आता आमच्या भागात काकेरी बाबले अजिबात आणू नका सगळा समाज आमचा रक्तबांबाळ झालेला आहे काकर सुद्धा माझी विनंती आहे ते काका म्हणत होते आमच्या समाजाचा माणूस आहे म्हणून आम्ही गेलो होतो आता एवढं भावनी होऊ नका आपल्यासाठी कोण काय करत हे पहिलं लक्षात घ्या केवळ मोठ्या मोठ्या वर्गाने करून चालणार नाही साहेब आम्हाला शिक्षण दिलं गेलं पाहिजे आमच्या आरोग्याची व्यवस्था असली पाहिजे रस्त्यावरती चव्हाण साहेब आमची बाई बाळत होते पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा हितावस्था आमची मग का म्हणून आम्ही या सगळ्या नेत्यांचे ओझी वाऱ्याच्या खांद्यावरती तो जातीचा तो जातीच्या बाहेरचा असतो कोण याला जबाबदार बघता आहे या भागामध्ये होती दवाखाना आहे या भागामध्ये चाललेला रस्ता आता इथून आपण आलो जेसीबीने रस्ता केला म्हणून तरी गाडीत पण आली पायी सुद्धा यायला मार्ग नाही मग ही अवस्था आमच्याच वाट्याला काय बंधू मी फार खरोखर रावेश आणि या गोष्टी बोललेलो आहे साहेब ठाकर बांधव माझी विनंती आपल्या पोरांना पहिलं शिकवा ढोल ताशे वगैरे वगैरे हे जे सगळं आहे हे आपल्या प्रगतीचं अंतिम माध्यम नाहीये अंतिम साधन नाहीये जेव्हा एक एक मुलगा तुमचा शिकल एक एक मुलगा तुमचा जर कुटुंबामध्ये नोकरीला लागला रोजगाराला लागला तर परत तुम्हाला त्या ठिकाणी मिरवणुकांना जायची गरज पडणार नाही परत तुम्हाला त्या ठिकाणी टिकू हातात घ्यायची ठेवायची गरज पडणार नाही आणि त्याच्यातून तुमच्या कुटुंबाची प्रगती होणार आहे कारण ही गोष्ट लक्षात घ्या या सगळ्या शहराच्या जवळ अजिंक्य भाऊ त्या सगळ्या ठाकरे परंतु इथं अजूनही शिक्षणाचं प्रमाण कमी आहे याचं कारण काय तर परत ना मुद्दा येतो की कि किती कुटुंबांकडे साधी राहायला जागा नाहीये माणूस मिळतो त्याला जपण करायला सुद्धा जागा नाही या ठाकर बांधवांना पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त घर या ठाकर बांधवांची त्यांच्या फक्तच्या नावावरती नाही घराखाली जागा सुद्धा त्या बांधवांच्या नावावरती नाही मला वाटतं हे सगळे गंभीर मुद्दे आहेत आणि त्याच्यावरती खरं तर आपल्या सगळ्या माणसांनी काम केलं पाहिजे तुम्ही सर्व स्वप्नी नेतृत्व या ठिकाणी आहात माझी कळकळीची विनंती आहे की याच्यावरती येत्या काळामध्ये काम झालं पाहिजे आणि पुन्हा एकदा सांगतो साहेब आमच्या डोक्यावरती असल्या भुताळच्या बसू नका माझ्या अक्षरशः विनंती आहे तुम्हाला जरा चांगली माणसं आणा तुम्ही या ठिकाणी जे आमचं जे काय आमचे मुळाचे प्रश्न आहेत ते हातात घेते त्याच्यावरती काम करते ठीक आहे मी भरपूर बोललेलं आहे मला या ठिकाणी सही लोकांनी बोलण्याची संधी दिली ऐकून घेतो तुम्ही सर्वांनी त्याबद्दल तुमचं मी मनापासून धन्यवाद मानतो आणि माझ्या या तरुण सहकार्याला त्याचं जे काही हे बलिदान आहे ते बलिदान खडक व्यर्थ जाऊ नये एवढीच या सगळ्या बोलण्यामागची माझी तळमळ होती आणि मला जी संधी दिली त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो माझ्या या तरुण सहकार्य मित्राला मनापासून या ठिकाणी गावपूर्ण स्वतःची अर्पण करतो आणि थांबतो